15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र असल्याने परळीत वैद्यनाथ मंदिर परिसरात महाशिवरात्र उत्सवाची तयारी वेगाने सुरू झाली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची महाशिवरात्र यात्रा दरवर्षी मोठ्या भक्तिभावात भरते. या यात्रेनिमित्त देशभरातील विविध भागातून लाखो भाविक परळी वैजनाथ येथे दाखल होतात. महाशिवरात्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर वैद्यनाथ देवल कमिटीच्या वतीने पूर्वतयारी सुरू करण्यात आली आहे. मंदिर व परिसरात रंगरंगोटी, दर्शन व्यवस्था तसेच भाविकांच्या सोयीसुविधांसाठी विविध कामे सध्या वेगाने सुरू आहेत. यावर्षी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र असून यानिमित्ताने देवल कमिटीच्या वतीने पारंपरिक 3 दिवसांचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये पालखी सोहळ्याचाही समावेश असतो. महाशिवरात्र पर्वकाळात दर्शनासाठी देशभरातील भाविक मोठ्या संख्येने मंदिरात येतात. त्यामुळे मंदिर व परिसरात रंगरंगोटी, दर्शन मंडप उभारणी, दर्शन मार्ग तसेच सुरक्षा व्यवस्था याबाबतची तयारी सुरू आहे. दर्शन रांगांसाठी उत्तर प्रवेशद्वारासमोरील पायऱ्यांवर बॅरिकेड्स लावण्याचे काम सुरू असून भाविकांना सुलभ आणि सुरक्षित दर्शन मिळावे यासाठी विशेष व्यवस्था करण्यात येत आहे. दरवर्षी लाखो भाविक वैद्यनाथ मंदिरात दर्शनासाठी येतात. या पार्श्वभूमीवर भाविकांना सुलभ दर्शन मिळावे, आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी देवल कमिटी प्रयत्नशील आहे. भाविकांच्या सोयीसुविधांसाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याची माहिती वैद्यनाथ देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक बाबासाहेब देशमुख यांनी दिली.
पंचम ज्योतिर्लिंग श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यावर्षी महाशिवरात्रीची तयारी चालू आहे. या तयारीमध्ये दर्शन रांगा, स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था, दर्शन पास नाममात्र शुल्क 100 रुपयावर स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. यामध्ये दर्शनार्थींना पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या वतीने महाअभिषेक होईल आणि त्यानंतर दरवर्षीप्रमाणे अभिषेकाची सोय स्वतंत्ररित्या करण्यात येईल. या सर्व यंत्रणेवर CCTVची नजर असणार आहे. पूर्ण यंत्रणा ही माननीय SP साहेब बीड यांच्या नियंत्रणाखाली करण्यात येणार आहे. दर्शनार्थींना बाहेर पडण्याचा स्वतंत्र मार्ग करण्यात आलेला आहे.
या सर्व दर्शनार्थींची सर्व प्रकारची काळजी ट्रस्टच्या वतीने घेण्यात येईल. यासाठी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनाचा लाभ घ्यावा. शांततेनं दर्शन होईल याची दक्षता घेण्यात येईल आणि सर्वांच्या प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीनं हा महाशिवरात्रीचा उत्सव अत्यंत आनंदात आणि उत्साहानं साजरा करण्याचा आमचा संकल्प आहे.